मना बट्टा खानदेशना भाऊ बहिणीसले आकाजीन्या हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. महापराक्रमी बिरसा मुंडा यांना मानाचा मुजरा. आपले विश्वनेते, लोकप्रिय आणि यशस्वी प्रधानमंत्री परमादरणीय नरेंद्र मोदीजी यांचं मी Nandurbar या पावनभूमीत आपल्या सगळ्यांच्या वतीने मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आजच्या या महायुतीच्या जाहीर सभेला उपस्थित आमचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, पालकमंत्री गावित, दुसरे आमचे मंत्री पाटील, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि प्रचंड मतात एवढ्या बहुसंख्येने आपण भर उन्हात उपस्थित झालात ते आपले सर्व बांधव भगिनी पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे रस्त्याला आणखी एवढी प्रचंड रांग आहे गाड्यांची आणि माणसांची की त्यांना यायला इथे म्हणजे सगळे रस्ते माणसांनी फुललेले आहेत. आणि आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींच्या सभेला असा सगळा जनसमुदाय लोटतो, जनसागर लोटतो. खरं म्हणजे अशी लोकप्रियता कोणाला लाभली आहे का बाबा? देशात नाही तर जगामध्ये सगळ्यात लोकप्रिय माणूस कोण आहे व्यक्ती? त्यांचं नाव आहे नरेंद्र मोदीजी. आणि याचा आपल्याला अभिमान आहे, आपल्याला गौरव आहे. खरं म्हणजे अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर मोदीजी इथे आलेत, त्यामुळे 4 जूनला Dr. Hina Gavit यांच्या विजयाची शुभवार्ता पक्की झालेली आहे. Nandurbar च्या जनतेने ठरवलंय, Dr. Hina Gavit गेल्या पाहिजे दिल्लीत आणि पाडवी राहिले पाहिजे गल्लीत. बरोबर आहे ना? आणि देशातल्या जनतेचा एकच निर्धार आहे, अब की बार फिर एक बार.
मोदीजी, आपले आदरणीय प्रधानमंत्री, लोकप्रिय प्रधानमंत्री, मैं आपको बताना चाहता हूँ, ये हमारे Nandurbar की जनता अपनी संस्कृति, अपना धर्म, अपना कर्म के लिए बहुत सजग और जागरूक रहते हैं. वे विकास भी चाहते हैं, लेकिन जल, जंगल और जमीन को सुरक्षित भी रखना चाहते हैं और ये उनकी पहचान है. मोदीजींनाही आदिवासी बांधवांच्या भावना बरोबर कळतात. मला आठवतं, मोदीजी म्हणाले होते, आदिवासी समाज के उत्थान, गौरव और सम्मान के लिए मैं समर्पित हूँ. मेरे लिए आदिवासी सिर्फ वोट बैंक नहीं बल्कि देश का गौरव है, असं आपल्या आदिवासी समाजाच्या बाबतीमध्ये मोदीजींचं मत आहे. त्यामुळे देशात प्रधानमंत्री जनजातीय आदिवासी न्याय महाअभियान सुरू केलं. 50-60 वर्षात कुपोषण, गरिबी हटवण्यासाठी काँग्रेसने काय केलं हे आपल्याला माहीत आहे, परंतु त्याने आदिवासी जमिनीचा कुठलाही प्रश्न सोडवला नाही. त्याचबरोबर मोदीजींनीच वनसंपदा कायद्यामध्ये बदल करून आदिवासींना त्यांचा हक्क मिळवून देण्याचं काम मोदीजींनी आपलं केलं आहे. त्यामुळे 50-60 वर्षात जे झालं नाही ते 10 वर्षात या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून पंतप्रधान आवास योजनेतून आदिवासींना आता घरं मिळू लागली, गावात माता भगिनींना घरात शौचालय मिळायला लागली, 80 कोटी गरिबांना मोफत राशन मिळालं, घरात गॅस मिळाला. आदिवासी महिला या देशाच्या सर्वोच्चपदी, राष्ट्रपती आज आदिवासी समाजाच्या महिला आपल्या भगिनी द्रौपदी मुर्मू मॅडम आहेत. आदिवासी कल्याणाचा ध्यास घेतलेल्या मोदीजींमुळेच हे सगळं शक्य झालेलं आहे. आणि म्हणून आपलं मत कोणाला? आपलं मत ज्याने आपल्या समाजाचा उद्धार केला त्या मोदीजींनाच दिलं पाहिजे. आणि म्हणून हिना गावित यांना मत म्हणजे मोदीजींना मत. आणि म्हणून हिनाताईंना मत देऊन आपण मोदीजींचे हात बळकट करायचे आहेत. 2014 2019ला देखील असेच आरोप केले, पण काय झालं? त्यापेक्षा त्यांचा बेकार पराभव या 2024ला झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं एक सगळं वातावरण या ठिकाणी आहे. खरं म्हणजे आता त्यांना कळून चुकलंय की आपला पराभव होणार आहे आणि म्हणून संविधान बदलणार, संविधान बदलणार अशा खोट्या अफवा पसरू लागल्या. परंतु ज्या काँग्रेसने बाबासाहेबांचा पराभव कोणी केला? या काँग्रेसने केला. बाबासाहेबांचा अपमान कोणी केला? काँग्रेसने केला. आणि बाबासाहेबांचा संविधान दिन कोणी साजरा केला तर आपल्या मोदी साहेबांनी केला. आणि म्हणून या बाबासाहेबांचा अपमान करणाऱ्या काँग्रेसला बिलकुल थारा जनता देणार नाही. आणि म्हणून देशातली 140 कोटी जनता मोदीजींच्या पाठीशी उभी आहे. आता काँग्रेस पाकिस्तानची भाषा बोलू लागलेली आहे. काँग्रेस का हात पाकिस्तान के साथ असे सिद्ध झालेलं आहे. कारण जे पाकिस्तान बोलतंय हे काँग्रेस बोलू लागलेत. आणि म्हणून भाकरी खायची भारताची आणि चाकरी करायची पाकिस्तानची, अशा या देशद्रोही काँग्रेसला आपण हद्दपार करायचं आहे. आणि म्हणून पूर्वी काँग्रेसचा प्रचार Nandurbar मधून व्हायचा, पण त्यांनी इथल्या आदिवासींना वोट बँक म्हणून वापरलं. आणि म्हणून आज ही Nandurbar ची जनता याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि आता मोदीजीची जी काही लहर आता दिसते, आपको लहर दिख रही है, वो धीरे धीरे और बढ़ रही है और ये आंधी बनकर आएगी. 4 जून को उस आंधी में कांग्रेस और इंडिया अलायंस सफाचट हो जाएगी. आणि मोदीजी प्रधानमंत्री पदाची हॅट्रिक करणार आणि हिनाताई देखील पुन्हा निवडून येणार. गेल्या 10 वर्षात हिनाताईंनी केलेलं काम, विकास कामं इथल्या जनतेसमोर आहेत. आणि म्हणून गेल्या 10 वर्षात मोदीजींनी केलं काम, केंद्र सरकारने केलेलं काम आपल्या समोर आहे. आपल्या राज्य सरकारने 2 वर्षात केलेलं काम आपल्या समोर आहे. आणि म्हणून आपल्या Maharashtra तली जनता सुज्ञ आहे, कामाला महत्त्व देईल. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आज या Nandurbar मधल्या जनतेला माझी विनंती आहे की ज्यांनी ज्यांनी 2014ला मोदीजींना आरोप केले त्यांचा सुपडा साफ झाला. 2019ला आरोप केले तेव्हा जास्ती जनता जवळ आली. आता 2024ला पण ते आरोप करतायत, यांना आता काय दाखवणार जनता? त्यांचा कायमचा घरचा रस्ता दाखवून देईल आणि मोदीजींना पुन्हा या देशाचं प्रधानमंत्री करतील. मी एवढंच सांगतो, आपल्या सरकारने आदिवासी आश्रमशाळा, विद्यार्थ्यांना PhD साठी फेलोशिप, 1.5 लाखापेक्षा जास्त विद्यार्थ्यांना 10वी नंतर स्कॉलरशिप, 2 लाखापेक्षा जास्त वन हक्क दावे आपण मान्य केलेत. कुपोषण निर्मूलनासाठी टास्क फोर्स तयार केला आहे. डोंगर दऱ्यात राहणाऱ्या आदिवासी बांधवांना मुख्य प्रवाहात आणण्याचं काम मोदीजींनी केलंय. आणि म्हणून ही निवडणूक डॉक्टर गावित किंवा तुमची आमची नाही आहे. ही निवडणूक राष्ट्र घडवणारी आहे. ही निवडणूक महासत्ता घडवणारी आहे. ही निवडणूक देशाच्या विकासाची आहे. आणि म्हणून नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी आहे. आपल्याकडे पाकिस्तानचं कंबरड मोडणारे मोदीजी आहेत आणि त्यांच्याकडे पाकिस्तानची तळी उचलणारे काँग्रेस आहे. आपल्याकडे राष्ट्रभक्ती आहे, तिकडे राष्ट्रद्रोह आहे. आणि म्हणून आपण आपला गरीब कल्याणाचा अजेंडा आहे, तिकडे बेईमानीचा अजेंडा आहे. आणि म्हणून यावेळेस जनतेने ठरवलंय, फिर एक बार मोदी सरकार, अब की बार. त्यामुळे 13 तारखेला आपण विरोधकांचे 12 वाजवणार ना, आणि हिना गावित यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा. त्यांच्या निशाणी कमळासमोरचं बटन दाबा आणि हिनाताईला प्रचंड मताधिक्याने विजयी करा आणि देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचे हात बळकट करा. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.